लंकेची सुवर्ण नगरी, जिथे रावणाचा अभिमान आणि सामर्थ्य सर्वत्र झळकत होते, ती नगरी त्या काळी दुःख, अधर्म आणि अहंकाराचे केंद्र बनली होती. अशोकवाटिकेत बंदिवासात असलेल्या माता सीता त्या भयावह वातावरणात धर्माचा धीर धरण्याचा प्रयत्न करत होत्या. त्यांच्या जीवनातील या कठीण काळात त्यांना आधार देणारी एक व्यक्ती होती, ती म्हणजे राक्षसी त्रिजटा. त्रिजटा विलक्षण व्यक्तिमत्व होते, ज्यांची कथा फारच कमी लोकांना माहीत आहे. ती राक्षसी असूनही तिच्या हृदयात करुणा होती आणि तिला धर्म आणि सत्य यांचा प्रत्यय होता. तिची भूमिका रामायणाच्या कथेत दुय्यम वाटते, पण तिचे योगदान मोठे होते. ती नुसतीच सीतेची रक्षणकर्ती नव्हती, तर तिच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग बनली होती. त्रिजटा राक्षसकुळात जन्माला आली, पण तिचे विचार वेगळे होते. काही लोककथानुसार ती विभीषणाची कन्या होती, ज्याने स्वतः धर्म आणि सत्याचा स्वीकार केला होता. रावणाच्या दरबारातील अन्य राक्षसांप्रमाणे ती क्रूर नव्हती. तिच्या अंतःकरणात पवित्रतेची ज्योत तेवत होती. तिच्या भविष्यकथनाच्या शक्तीमुळे ती रावणाच्या विश्वासातील होती, म्हणूनच सीतेच्या देखरेखीची जबाबदारी तिला सोपवली गेली. त्रिजटा अशोकवाटिकेत सीतेची देखरेख करत होती, पण हळूहळू ती केवळ रक्षक न राहता स्नेहसंबंधाची एक महत्त्वाची साखळी बनली. सीता दुखाने विह्वळत असताना त्रिजटा त्यांना धीर देत असे. माते, काळजी करू नका. राम आपल्या पराक्रमाने तुम्हाला लवकरच मुक्त करतील, असे ती वारंवार सांगत असे. एका रात्री त्रिजटाला एक विलक्षण स्वप्न पडले. त्या स्वप्नात तिने पाहिले की रामांचा विजय होतो आणि रावणाचा पराभव. ती स्वप्नाने भारावून गेली आणि तिने त्या गोष्टीचा प्रसार केला. त्रिजटाने इतर राक्षसिणींना सांगितले की रावणाचा विनाश निश्चित आहे. आपण अधर्माचा त्याग केला पाहिजे. ती रावणालाही समजावण्याचा प्रयत्न करत असे. राजा रावण आपल्या अभिमानाने आणि क्रौर्याने लंका विनाशाकडे चालली आहे. माता सीता परत करा आणि रामांचा रोष टाळा, असे ती त्याला वारंवार सांगायची. परंतु रावणाच्या अहंकारापुढे तिच्या शब्दांना किंमत नव्हती. राम रावण युद्ध सुरू झाले आणि लंकेतील वातावरण भयावह बनले. त्रिजटा मात्र शांत होती. तिला आपल्या स्वप्नावर आणि रामाच्या विजयावर पूर्ण विश्वास होता.
जेव्हा रावणाचा पराभव झाला आणि रामांनी सीतेची मुक्तता केली, तेव्हा त्रिजटाला एक अनोखा आनंद झाला. रावणाच्या मृत्यूनंतर विभीषण लंकेचा राजा बनला. धर्मप्रिय आणि न्यायप्रिय विभीषणाच्या अधिपत्याखाली त्रिजटाला दरबारात सन्मानाचे स्थान मिळाले. पण त्रिजटाच्या हृदयात राजदरबाराचे वैभव नव्हते. तिला आध्यात्मिक शांती आणि तपस्येची ओढ होती. काही कथानुसार त्रिजटाने लंकेतील सुखसुविधा सोडून एका पवित्र स्थानी तपश्चर्या करण्याचा निर्णय घेतला. ती लंकेच्या जंगलात गेली आणि तेथे ती भगवान राम आणि देवी सीतेच्या चरणी तपश्चर्येत मग्न झाली. तिच्या या प्रवासाने ती फक्त राक्षसी समाजासाठीच नव्हे, तर संपूर्ण मानवजातीसाठी एक उदाहरण ठरली. त्रिजटाची कथा आपल्याला दाखवते की परिस्थिती कितीही वाईट असली तरी धर्म आणि सत्याचा मार्ग निवडता येतो. ती एका राक्षसी समाजात जन्मली, पण तिच्या अंतःकरणातील सत्यप्रेम आणि करुणा तिला इतरांपेक्षा वेगळी बनवते. सीतेशी तिचे नाते केवळ सेवकाचे नव्हते, तर भक्तीचे आणि स्नेहाचे होते. त्रिजटा आपल्या आयुष्याच्या शेवटापर्यंत धर्माचा प्रकाश पसरवत राहिली.